नमस्कार सर्वांना. आज ऋषीपंचमी. शेगावचे श्री गजानन महाराज आजच्या दिवशीच समाधिस्थ झाले शेगावला. आणि आज शेगावला यात्रा असते, जवळपास लाखो हजारो भक्तगण स्वामी गजानन महाराजांच्या दर्शनाला जातात. आणि या निमित्ताने गजानन विजय ग्रंथाचं पारायणही मोठ्या प्रमाणात केलं जातं. तर असे स्वामी गजाननांच्या चरणी आज भक्ती कविता सादर करतोय. शीर्षक आहे श्री गजानना आठवू निशदिन. श्री गजानन महाराजांच्या समाधी दिनानिमित्ताची ही भाव भक्ती कविता श्री स्वामी गजाननांच्या चरणी अर्पण करतो. श्री गजानना आठवू निशदिन, आज हो श्री गजानन समाधी दिन. श्री गजानन या नगरीत राहिले, तीर्थक्षेत्र पवित्र शेगाव झाले. श्री गजानन या नगरीत राहिले, तीर्थक्षेत्र पवित्र शेगाव झाले. भक्तांसाठी असे हो हा पवित्र दिन, आज हो श्री गजानन समाधी दिन. अर्पिती भक्त चिंतामणीच्या, अर्पिती भक्त चिंतामणीच्या, साकडे घाली चरणी सद्गुरूंच्या. अर्पिती भक्त चिंतामणीच्या, साकडे घाली चरणी सद्गुरूंच्या. भक्तिभावे भक्त सारे होती लीन, भक्तिभावे भक्त सारे होती लीन. आज हो श्री गजानन समाधी दिन, आज हो श्री गजानन समाधी दिन. अर्पण सेवा चरणी श्री गजाननांच्या, अर्पण सेवा चरणी श्री गजाननांच्या, मिटतील साऱ्या चिंतामणीच्या. अर्पण सेवा चरणी श्री गजाननांच्या, मिटतील साऱ्या चिंतामणीच्या. करू गजाननांचे स्मरण चिंतन, करू गजाननांचे स्मरण चिंतन. आज हो श्री गजानन समाधी दिन, आज हो श्री गजानन समाधी दिन. शेगावी आलोट मेळा हो भक्तांचा, शेगावी आलोट मेळा हो भक्तजनांचा, नामघोष दुमदुमे श्री गजाननांचा. शेगावी आलोट मेळा हो भक्तांचा, नामघोष दुमदुमे श्री गजाननांचा. सभोवार स्वामी नामांचे स्पंदन, सभोवार स्वामी नामांचे स्पंदन. आज हो श्री गजानन समाधी दिन, आज हो श्री गजानन स्वाम समाधी दिन.
आज हो श्री गजानन समाधी दिन, कवी अरुणदास श्री गुरुचरणी लीन. आज हो श्री गजानन समाधी दिन, कवी अरुणदास गुरुचरणी लीन. श्री गजानना आठवू निशिदिन, आज हो श्री गजानन समाधी दिन, आज हो श्री गजानन समाधी दिन. श्री गजानना आठवू निशिदिन, आज हो श्री गजानन समाधी दिन. तर आजच्या या पवित्र दिवशी श्री गजानन स्वामी चरणी नम्र <clears throat> प्रार्थना सकल कल्याणार्थ या भक्तिगीतांच्या माध्यमातून मी केलेली आहे. आणि आज या समाधी समाधी दिनानिमित्त हे काव्यलेखन स्फुरण्यास श्री गजानन स्वामींचीच कृपा आहे अशी भावना आहे. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, श्री गजानन स्वामी महाराज की जय. ही काव्यपुष्प आपल्याला कसं वाटलं अभिप्राय द्या, प्रतिसाद द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून मित्रमंडळींनाही हे भक्तिकाव्य जरूर शेअर करा. जय गजानन, श्री गजानन.